तुम्ही बारामतेकरांनी दाखवून दिले आणि आता येणाऱ्या विधानसभेमध्ये फार मोठी जबाबदारी आहे तुमच्या जाहीर करायचं त्यासाठी काय करायचं तेवढं फक्त लक्षात मार काही नाही किती ती दमदाती केली अरे ना किती मी के के <z Happ heures> दामदाती केली के के तरी लोक आता बदलत नाही बघतो स्तोला फागून घेतो स्वाभिमानाला आमच्या खपत नाही किती मी दामदा केली तरी लोक आता बदलत नाही बघतो स्तोला फागून घेतो स्वाभिमानाला आमच्या खपत नाही वस्तू चोरली रंग बदलला वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही स्वार्था साप बदल रहा जनते नहीं तोरल घड़ी तोरल तुम्हें तरी वे मात्र आमची है घोरल तुम्हें तरी वे मामची है जाकिड़ा योजना काड़ा हवा फक्त पवार साहेबांची आहे हवा पवार आहे आणि म्हणून सगळ्यांना लक्षात ठेवा ही जबाबदारी फक्त विधानसभेची नाही लोकसंख्य लोक येतील प्रचार करतील भरतील लोकसभा तो सिर छाकी विधानसभा अभिभागीय वस्तादा नाही एवढं साधू म्हटू नका वस्तादा विधानसभा सिर झाकीय एका महाराष्ट्र बसताना उभार काय म्हणाला लक्षात ठेवा या विधानसभेला लक्षात ठेवा तुमच्या माझ्या आयुष्याच्या भविष्याच्या नशिबाच्या सातबाऱ्यावर एक नाव आहे त्याचं नाव आहे शरद पवार आणि म्हणून लक्षात कायम ठेवायचं काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख म्हणून व्हायचं असत आणि जेव्हा या सुरकुतलेल्या चेहऱ्यानं डोळे मिचकावीत जेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री असतो तेव्हा दिल्लीतल्या सरकारलाही खांब फुटतो त्यामुळे ट्रेलर महाराष्ट्राचे विधानसभा आणि त्यानंतर केंद्रात सुद्धा आपलंच सरकार आणणं बाकी आहे आणि तेवढी ताकद आणण्यासाठी वस्तात सक्षम आहे या तुमच्या सगळ्यांची खात्री आहे म्हणूनच ही विनंती करतो या विचारानं ते शिवस्वराज्य आणण्यासाठी आणि आतापर्यंत फक्त म्हणत होतो हिमालयाच्या मदतीला सह्याद्री ठावला पण आता गेल्या काही वर्षात बघितलं तर महाराष्ट्रातून जाणारे नेते कुण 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 साथ आता दिल्लीच्या सरकारला नजरेला नजर फिडवणार सरकार, सरकार महाराष्ट्राच्या राज्याच्यासाठी कबर कुसा कारण बारामतीने जर करामत केली तर भले भले तोंडात गोटा घालतात तो आणि ती करामत तुम्ही विश्वास